अजून एक कारवाली लागली. अच्छा डगरीवाल्या पोरलो मग कधी सांगशील इथे.
डगर आहे.
मित्रांनो अजून एक कारवाली गुतले भुशाला दाखव ना, भुशाला कशी गुत्त ते लोकांना दिसली पाहिजे. हे बघा अशी भुशाना कारवाल्या गुत्तान. हा हा मग हीच ना. बबुशा आला तिथून मासं भेटायला लागले. लक्की आहे बबुशा. तिकडं पण अजून एक भेटली. या लव्या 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 लॉक चालू आहे, डायरेक्ट दाखव लाईव्ह.
अरे भुसा नको गुत्तू रांडाच्या तिला कार भुसा नको गुत्तू.
कुठं कुठं ती बघ जवळच्या दाखवतो आहे.
अरे
मित्रांनो परत भेटलो आपण एक नवीन लॉग मधील, तुमचं स्वागत आहे. आता आम्ही आलो इकडं माश्या ना, इकडं शौर्य दिसतंय ना इकडं. माझे मित्र गल टाकायला आले तेव्हा गल टाकले ना तिथं, तर त्यांना शौर्य दिसले तर मी माझ्या भावाला बोलून आणले. तर बघू आता भावानी जाला टाकीत घेतले, बघू किती शौर्य भेटतात. त्या दिवशी तर भेटले नाही, कंच्या दलिद्राचा तोबार बघलेलं माहिती नाही, कोणतरी जीव घालतं, कोणीतरी करणी गेले आमच्यावर. पण आता आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो इकडे बघा हे झालं बाकीचं सोडवायला घेतलेत आणि बाकीचं हे इथे झाले आहेत आणि स्टॉक भरपूर आहे ना, इकडे पण भरपूर भुशे आहेत, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता. इकडे बघा माझा भाऊ कसा हे टाकतो, शिवऱ्यांना जाला टाकतो आणि त्या लप्प बिल्लप्प सगळे आहे कारवाल्या विरवाल्या. तर चला आता मला पण एक कामगिरी दिलेली आहे खाली, आता ते जाले टाकले आणि त्यांना चिप्या टाकायचे आहेत. बघ टायर टायर. तर मित्रांनो आता डगरी दिलेत भावाकडं, तर भाऊ आता बघा कसा टुपाव डगरी टाकतोय. भाऊ पहिल्यापासून मासे पकडण्यात एकदम मास्टर आहे आणि आमचे नांदपगावचे जाने माने जुने बॉडी बिल्डर, बिना सप्लिमेंटची बॉडी बनवलेली आहे पहिल्यापासून. एवढं वय झालं तरी बॉडी तशीच राहिलेली आहे भावाची. तर ते कसं नॉनव्हेज असं एकदम गावठी खातात ना, आपण एकदम शाकाहारी वाघ आहे. मित्रांनो ही बघा आदावत <laughs> आले, आधी पाईप बीप फिटिंग करून आले. आता पाईप म्हणजे प्लंबर आहे ना, आता मासं पकडायला घेतले एन्जॉय म्हणून, बाकी काही विषय नाही. आम्हाला शिवरा पाहिजे, बाकी काही नाही, कारण शिवऱ्यांसाठी जालं बनवलेलं यावर्षी काही जास्त शिवरा बघायलाच भेटलं नाही. तर मित्रांनो आता मी चाललो बालशांचा भुसा घेऊन, तो टाकला ना बारीकलं मासं वरच्यावरच गुत्तील. आता बहुतेक ह्यो भुसा मला टाकायला लागेल. सध्या पाण्यात उतारलो नाही, हिरोची एंट्री एकदाच होल, ती पण एकदम दमदार एंट्री होल ना. मी जे आता इथलं त्या म्हण काय आलो ना,
आणि ते तुझे नाही
हम्म इथलं जातो ना.
ये
यो बघा कसा रस्ता, हे आमच्यासाठी चिंदी दगड नाही ना.
कोणते म्हणाय
आता टर्न ही बघ, ही दांडी आहे बघ ही.
दांडे हातान धर तुझे, दांडे हातान धरी.
घे. काय दांड दांडी असेल ना, पकड.
दांडे हातानेच पकडून ठेवतो.
बघ ना गुतली ती कुठे आहे बघ ना का.
कुठली कारी गुतले थांब. मित्रांनो पाय पाका फसलेला आहे, कारा लागल.
आता बघ
बघतो ना खड्डा किती आहे ते.
बघ ना ती पिशवी तुला फेकली ती ना मी.
तिथंच आहे ते, आणता घे कारून.
मग मग
तो इथला खड्डा आहे
रोजच्या आहे ना थोडासा दिमाग नाही चला तरी
शॉर्टकट
लागेल ना भुसा मगून तर तुला ईश्वर बोलू.
गावात आहे ना, म्हणजे टेप आहे.
मग तेच आहे ना मी खड्ड्या नाही आहो, तेच आहे.
घे आपला चौथा झाला. दे इथं पकडून ठेवतो.
मोठी वरची रशी धर.
दे रशी दे रशी दे. यामन काहीतरी उरला बा आतल्यात.
बसत खाली.
हम्म यो बसते ना खाली, मग डगरे लागतील ना तरी.
हम्म. नाही लागणार.
काय यो जर आहे ना जागा इकडं डावला डवल झाली ना मासा या गावताना जेल तांबाला खतरनाक. असा वाटतं अख्खी रातीतच झोपावा असा एकदम ताणून, एकदम जाम भारी वाटतं एकदम असा याच्यात बसल्यावर का. <laughs> तो त्या कसा दुसऱ्या देशात असतं त्या तापान बसाचा ना, असं एकदम बादशाह का बसाचा, अशी शाबणी बिबणी चालतात. पण पण इथं ना शाबणी बिबणी नाही, ह्यो पालाच चालायला लागल. पण पाला चालला असता पण ही कशी खाजेल ना, म्हणून तो पाला नाही चालला. आता बघू आपण पुढे जाऊ तिकडं, बालशा गुतल्यान का बघू. तो बारका भुसा होता ते तरी गुतू दे सुन्यादाच्या बारकाल्या पोरांना जरा त्यांना मजा येतं खाला म्हणून. चला तिकडं. तुमचं मित्रांनो गुरुजी आलेत आता, ते टायर बसायला शिकवतात. बस ना, इसको कहते हैं बैठना. आता मी हा थांब ना.
तू कशाला तुला जसा पाहिजे तसा पाहू शकतो ना आनंद.
डबल जा, डबल जा मग.
एक
हे बाई अशा डागराटन चालायला लागतं. हे पायाना खरं बिर भरतील. हे बघ असा बिंदास चालायचा, काय नाही वय, काय होणार रे, वाहून होऊन पायाला वाला भरणार आहे. मित्रांनो आता मासं बाहेर काढायची डगरी भेटतो. बस झाल्या डगरी, डगरी पिकून पण निघत नाहीये. निघ.
थांब जरा, भुसा दे, मासा ठेवून येऊ दे. तो बघा त्यालाप्पा, तो त्यालाप्पा. यो भुसा मी स्वतः ऐरल्या का, कसा बनवले बघा मी. मित्रांनो आता काही नाही, पाहून तरी मजा घेऊ दे. मासं भेटतील नाही भेटणार आहे आयला तर गेला उरत. उलटा पाहुणे की म्हणजे करवला पाणी थंड आहे, नाकान गेला पाणी. हमारा भाई, अरे बड़ा भाई आ गया. ओ स्वाहा. स्वाहा. बड़े भाई बालसी तो मिलेगी ना? हाँ, बालसी की की इतना लोग देख रहे हैं, उनको एक मछली दिखाना चाहिए.
मिलेगा मिलेगा.
तर आता भुसा काढायला घेतले आम्ही.
चिंबोऱ्या होता अशा
आई कारी कुठल्या गुतली
त्यांना.
ना? हा बघा शिवरा लागले वाटतं. <laughs> बघू कॅमेरा पावत पावत चालवले. एवढी सोय सुविधा इकडे बघा, पावत आले बघा, हे बघा जागेवाले हो, शिवराचे शिवराचे वाटतं. ठेव तो पिशवीन ठेव.
दाखवून शपूट बघ.
हा हा. एक शिवरा भेटला. ये चलता फिरता कैमरामैन है, वो पेड़ पे भी चढ़ जाता है. हा का?
मग काय गेला
उफ. इथले आता दाखवायला नाही भेट. काम दांडी फक्त पायानं पावतो. जाम वंडी लालतो बाबा, पायानं पावतो.
याचा हाताने पावसा
निघलो बाजूला, मोबाईल वरून.
मासे जरा गुच्छाला जरा मजा वाटते.
तो बी चल पाहू.
कंचा वासा नक्की तिथे समजलं नाही मी. शिवरा बघू कंचा आहे. हे तो हे तो मंजूर आहे, मंजूर. हे ऑक्सिजन असं वाढवायचा असतो, पाण्यात बुरायचा.
असा ऑक्सिजन वाढवायचा म्हणजे आपण पाण्यात किती पण वेळ राहू शकतो. आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो, ह्यो जास्त पाणी नाही, वंड पाण्यात दाखवतो. काय हा टिपताव एक आहे दोन पकड. तर मित्रांनो हे बा हे मासे भेटले ना आता आम्हाला. समर शेत पण आले स्वतः.
अर्धा.
मल्या गुतले मल्या
आयर्लंड तसं काय कसं
पप्पा जिवंत आहे.
<laughs> जिवंत आहे. हे बघ समोर दाखव मल्या मल्या. इथं एवढेच मासे भेटलं आता आम्हाला. आता आम्ही चाललो दुसऱ्या स्पॉटवर आणि थोडस दुसरं पण भेटलेलं. आता आम्ही निघालो पुढच्या स्पॉटवर जायला, तुम्ही बघू शकता. आता बघू तिकडं भुशी टाकू काय भेटतं बघू. बाय बॉस यो पण आले व्हिडिओ बघायला. तर इकडं बघा हा सुद्धा आहे. इसने राख गुतले
चल चल चल, नाही गुतला, चल तू चल चल जा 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 बिंदा.
घे बघ गुतला बघ तिथं तुझ्या पायाच्या इथं गुतले बघ. इकडे ना
आणि आपला जितू भाई, जितू भाई बघा कसा भुसा टाकतो.
पप्प्या बाई पप्प्या बाई शिवरा
चल चल, खेच खेच.
गुतला आला तरी तो गुतले बघ ती.
हा आडवा टाक, आडवा टाक.
ए जुन्यादा तिकडं गुतले बघ ना तो बघ
हा
ये ये तो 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 लागला मासा तो.
लागतील लागतील.
तो नाही गुतला, तो बरोबर आहे.
मग या काय आहे?
काम आप भी ठीक करता. हा खेच
कब से कह रहे हैं आप भी ठीक करके दे रहे हैं, कब देगा?
गिरगर्दन घाट का नाम कभी सुना है?
खेच.
चल याला मले पण गुतणार ना जुन्यादा.
या आणि तो बुराला पाहिजे आता.
दुसरा आहे ना पुरता.
हलक्या भाई, हलक्या.
किती गोल किती गोल आणल्यात?
हा तो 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 पुरता भुसा आहे बघ त्याच्या हातान.
आणि मासे पकडायची निंजा टेक्निक, मासे उचलायचे.
चल बघू रूप पाहून तू पाहिले का बघू.
मित्रांनो बघा, दादाला आमच्या करवाली भेटली, बोनी झाली. अजून एक दोन गुतल्या त्या दाखवतो तुम्हाला भुशाला कशा गुत्तान द्या.
कसा बोलतो तो? आता यो तो आणि
तिथं एक आहे ना तो.
अरे डोमला का मग आतमध्ये घुसला का मग लावू आपण आता.
हा
हा बरोबर आहे, आधी मासा हातून शिरून द्याव
तिकडून जा, आपण बाहेरच्या करू, इकडे गेले तर चालतील.
हो ना.
बाहेरच्या कारा घ्या.
अं, चल बरं झालं.
ना. अजून एक कारवाली लागली. अच्छा डगरीवाल्या पोरलोस मग कधी सांगशील इथे.
डगर आहे.
मित्रांनो अजून एक कारवाली गुतले भुशाला, दाखव ना भुशाला कशी गुत्त ते लोकांना दिसली पाहिजे. ही बघा अशी भुशाना कारवाल्या गुत्तान. हा हा मग हीच ना. बबुशा आला तिथून मासं भेटायला लागले, लक्की आहे बबुशा.
वायला होता होता कुठली नाही बनली.
तिकडं पण अजून एक भेटली. या लव्या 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 लॉक चालू आहे, डायरेक्ट दाखव लाईव्ह.
अरे तो भुसा नको गुत्तू रांडाच्या तिला कार भुसा नको गुत्तू.
कुठं कुठं ती बघ जवळच्या दाखवतो थांब. तर मित्रांनो इकडं बघा अजून एक करवाली इकडं गुतली, चार पाच झाले जमा. यो लवे आल्यापासून आहे ना नुसता लक्की झाले लवे आमचा. दाखव करवाली दाखव अशी आरवी कर आरवी कर. ही बाई अजून भुशी टाकायला घेतल्यान, सगळ्यांचा कॉन्फिडन्स वाढत चालले. हा सगळ्यांचा कॉन्फिडन्स वाढत चालले.
कापूस तो बघ ना.
तर मित्रांनो हे बघा अजून भुशी टाकायला चालवले आहेत. मित्रांनो आता खूप अंधार झालाय, आता भुशी वगैरे काढायला घेतलं. यो लवेश भाई, यो समर भाई. तर भुशी बिशी काढायला घेतल्या ना आता सगळे. तर खूप काळानंतर आम्ही आता भुशी उचलायला घेतल्या. यांची अर्धी एक भाकर खायची बाकी निघले, बाकी काही विषय नाही. आता भाऊच्या चेहऱ्यावरती असं दिसतोय धंद्याची वेळ झाली रिक्षावरती जायची.
पैसा नाही गाईच,
<laughs>
काही त्या व्हिडिओ बघू नका यार, होतील तुम्ही व्हिडिओ बघतील ते.
नाद पाहिजे पण पैसा पण पाहिजे.
गुतली का? थांब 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 थांब. तर मित्रांनो भुशी काढता काढता एक कारवाली गुतली. थांब तुम्हाला कारवाली दाखवता. मित्रांनो ही बघा शेवटला भुसा काढायला घेतलेला आणि ही बघ ही कारवाली गुतले. हा
नाही उचल तिथं आहे ना कारवाली गुतली, त्याला उचला लाल तो.
शिवरा काही गुतला नाही आम्हाला. तर हे मासे आहेत ना मित्रांनो, हे आडलेले मासे म्हणजे जोपर्यंत ताप पडत नाही, ताप पडल्यानंतर पक्का पाणी भरला ना तेव्हा ते सगळं उतारतील. तवर कसं त्यांना इथं खेळायला मैदान आहे, खाला बारीकलं माशांची पिली बिली सगळं आहे, सगळा मातीपासून गावतापासून सगळं इथं खाल्लंय.
हो चल.
बघ सुन्या त्या भुशाला काही गुतले का या या टाकलेल्या बघ, या कधी तरी कारवाली येऊ दे.
नाही का एक पण? काय एक पण नाही. ते बघ. हाय गाईज, आता आम्ही चाललो बुशी बिशी काढून बाहेर चालले हो, तुम्ही बघू शकता. ए बस झालं मास. डगरेन
अरे आमच्या येतं झालेलं.
हे जा त्या मित्रांनो, आता झालं भरीत घेतलं ना आम्ही.
झाला भरला हे झाला.
हे बघा झालं, ज्यातल्या जामन टाकलेला बारा. नेक्स्ट टाइम म्हणजे जास्त टेन्शन नाही.
नेक्स्ट टाइम कुठले नेक्स्ट
हा मग काय नेक्स्ट टाइम. हे लेखाचं तुला काय वाटलं, तुलाच इंग्लिश येतं काय?
नेक्स्ट टाइम काय
आम्ही पण पाचवीला शिकले आहो, पंधरावी फेल. हे बघा अरविंदा सुद्धा आलंय मासे बघायला स्वतः.
मग ऐ, तुला झाले काय याला?
कोणला ते नुसतं डगरे देखील काम नाही काज. थांबा तुम्हाला मासं दाखवतो. तर मित्रांनो आता आम्ही चाललो घरी. हाय मित्रांनो, तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमधील परलॉट. चला बाय बाय.